रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण हरी राम.
जय गजानन.
जय गजानन.
तर आपला पूर्ण परिचय सांगा.
मी किशोर बळीराम इंगळे, राहणार माळेवरा, तालुका जिल्हा हिंगोली. जवळपास 2003 पासून श्री श्री क्षेत्र मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला हे पायदळ दिंडी मुंडगाववरून निघून पंढरपूरला आमच्या इथून जेवण करून पंढरपूरकडे रवाना होते.
बर बर
आणि आम्ही दरवर्षी पत्राची वाट बघत असतो की दिंडी कोणत्या तारखेला येणार, कोणत्या तारखेला येणार. आणि ते पत्र किंवा आमचं मोबाईलवरून आम्हाला तारीख समजली जाते की या या तारखेला मुंडगावची पालखी आपल्याकडे येणार आहे. त्या अनुषंगाने आम्ही म्हणजे जशी दिवाळीची तयारी करतो त्यासारखीच आम्ही पालखीची व्यवस्था सुद्धा आमच्या परिस्थितीनुसार जशी घडेल तशी व्यवस्था करतो आणि भोजन वगैरे करून, आराम करून पालखी पंढरपूरकडे रवाना होते.
तर आमचे ह्या संत गजानन महाराजांच्या पादुका तुम्हाला सांगायला नकोच आहेत, प्रत्यक्ष ह्या साक्षात्कारी आहेत.
हो.
या पादुकांचे अनुभव अनेक लोकांना आले. यूट्यूबवर श्री गजानन महाराज हिरुळकर हे चॅनल आहे आणि या चॅनलवर तुम्ही ज्या या लोकांच्या प्रतिक्रिया ज्या मिळाल्या त्या तुम्ही ऐकू शकता. कारण एवढे आहेत की ज्या अशक्य वाटतात.
हो.
पण म्हणजे आता या एक असा अनुभव आहे की मालेगावला एक मेलेली मुलगी जिनं लहानपणी 2.5 वर्षाची असताना तिने ही खाल्ली होती औषध, कशाची, उंदीर मारायची, ती या तोंडात गेली आणि ती डेथ झाली होती.
हो.
पण तिच्या आईचा आक्रांत आणि गजानन महाराजची कृपा ती वाचली.
विश्वास होता.
आजही ती आहे. हे तुमच्या कनेरगावलाच डॉक्टर सुधाकर डुकरे, त्यांना म्हणजे मुलगा नव्हता, परंतु त्यांना मुलगा इथे कनेरगावलाच त्यांनी गजानन महाराजच्या पादुकांना अंतकरणातून काय बोलायचं ते बोलले आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली. त्यांना आजही मुलगा आहे, तो 8-9 वर्षाचा मुलगा आहे. असे ह्या श्रद्धेचा विषय आहे. ह्या काही गोष्टी आपल्याला खऱ्या वाटत नाहीत, पण त्याला नाकारता सुद्धा येत नाही. असा तो योग आहे. तर तुम्ही या दिंडीची व्यवस्था करता, तर मला एक तुम्हाला विचारायचं आहे की ही जी वारकरी आहेत, या वारकऱ्यांची व्यवस्था करत असताना तुम्हाला काय वाटते?
वारकऱ्याची व्यवस्था करताना आम्हाला एकदम असा आनंद वाटतो आणि
हो.
प्रसन्नता वाटते.
प्रसन्न होते. घरातले काही जे छोट्या मोठ्या काही गोष्टी असतील त्या निघून जातात आणि चांगले दिवस येत राहतात.
सुखाचे दिवस सुरू.
आणि त्याच्यामुळं म्हणजे आम्हाला असं एवढा आनंद होते पालखी आली की आता ते कोणत्या स्वरूपात आनंद सांगता येणार नाही.
तसे आम्ही
आणि आम्हाला म्हणजे काय फायदा काय तोटा काय याचा विचार न करता जेवढी घडेल तशी गजानन महाराजाची आम्ही सेवा करतो.
हो.
आणि इथून पुढे यापुढेही आम्हाला या संधीचा लाभ भेटावा ही गजानन महाराज चरणी प्रार्थना करतो.
आणि खरं निष्काम कर्म जो करतो त्याला परमेश्वर फार ताबडतोब पावत असतो. सकामता ज्याच्यामध्ये आहे, म्हणजे मला फळ मिळावं या दृष्टीने जर कोणी करत असेल तर त्याला कदाचित मिळेल मिळेल, पण मागेल तेवढं मिळेल. आणि जो मागत नाही त्याला जे म्हणजे ज्याची अपेक्षा नाही त्याच्या अपेक्षेपेक्षा कितीतरी परमात्मा देत असते. तर असा तुमच्या भावना आम्ही जाणल्यात. आणि हा जो संवाद चालू आहे या संवादाला आम्ही नाव दिलं आहे आनंद पायी वारीचा. म्हणजे आनंद प्रत्येकाची ज्याची ज्याची प्रतिक्रिया घेतली त्या सर्वांनी सांगितलं आम्हाला आनंद मिळतो. तर आनंद म्हणजे नेमकं काय? तर या पायीवारीमध्ये वारकऱ्यांना भेटलेला आनंद आणि वारकऱ्यांना जो आनंद भेटतो त्या आनंदामध्ये तुम्ही त्यांना अन्नदान देऊन त्यांची सेवा करून त्या सेवा घेता मग तुम्हाला आनंद मिळतो. आणि तुम्हाला विचार तुम्हाला काय मिळते, मी प्रश्न केला, तुम्ही सांगितलं आम्हाला आनंद मिळतो.
आनंद.
म्हणजे आनंद पायी वारीचा त्याकरता तुमचं हितगुज घेण्याचा प्रयत्न केला. आणि या हितगुज घेण्याच्या माध्यम असं आहे की कशा करता हितगुज याकरता हा जो विषय आहे हा 2 4 3 4 लोकांपुरता नाही, याला लाखो हजारो लाखो कोट्यावधी लोक पाहतात, देश विदेशामध्ये सुद्धा ते पाहतात. त्याकरता ही प्रतिक्रिया घेतली आणि हितगुज आपल्याशी केलं, संवाद साधला. तर मी तुमच्या सर्वांचा बरं का तुम्हाला एक धन्यवाद देतो बरं का. तुमचा सर्वांचा अनुभव ऐकला, मला सुद्धा आनंद वाटला. आणि आनंद हे पायी वारीचा जो विशेष आनंद आहे त्या आनंदाचं वर्णन केलं जात नाही. तर अशा प्रकारे मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. जय जय रामकृष्ण हरी, जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात होते.
गण गण गणात.